माननीय अध्यक्ष महोदय, कालच ह्या अधिवेशनामध्ये माननीय उपमुख्यमंत्री व गृहनिर्माण मंत्री या विषयासंदर्भामध्ये त्यांनी निवेदन केलेलं आहे आणि त्यांनी विस्तृतपणे ह्या संपूर्ण म्हाडाच्या OC संदर्भातलं किंवा संपूर्ण मुंबईतील ज्या रखडलेल्या प्रकल्प आहेत त्यासाठी त्यांनी निवेदन दिलं आणि त्यांनी सांगितलेलं आहे की हा विषय आता मार्गी लागेल. फक्त माझा शासनास हाच प्रश्न आहे की याची अंमलबजावणी कधीपासून होईल आणि त्याचबरोबर दुसरा एक विषय ह्याला लागूनच आहे आणि तो म्हणजे म्हाडा या संदर्भात जसं ह्या बाकीच्या BMCच्या परमिशनसाठी लागणाऱ्या इमारती आहेत, पण जसं म्हाडामध्ये 56 वसाहती आहेत मुंबईमध्ये, तर त्या 56 वसाहतींना सुद्धा त्यांचं जी अभय योजना होती ती सुद्धा मला वाटतं त्याची मुदत ह्या 31 डिसेंबरला संपते, तर ती मुदतवाढ एक वर्षापर्यंत वाढून मिळेल का? हे दोन विषय माझे या संदर्भातले आहेत.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय Mangesh Kudalkar साहेबांनी जो मुद्दा लक्षवेधीच्या मार्फत या ठिकाणी मांडलाय, मला इथं विशेषतः सांगितलं पाहिजे की कालच राज्याचे उपमुख्यमंत्री आणि नगरविकास आणि गृहनिर्माण मंत्री यांनी काही निवेदन जे सभागृहामध्ये केलं त्याचा फायदा जवळजवळ 20,000 इमारतींना होणार आहे आणि हा ऐतिहासिक निर्णय आहे. 50 वर्षाची मागणी मुंबईकरांची मंगेशजी होती ती काल माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी या सभागृहामध्ये पूर्ण केली. त्याच्यामुळे मला असं वाटतं की या लक्षवेधीमध्ये जे काही तुम्ही मांडलेलं होतं त्याचं उत्तर कालच माननीय शिंदे साहेबांनी दिलेलं आहे. परंतु याचा फायदा अध्यक्ष महोदय काय होणार आहे मुंबईकरांना ते देखील इथं नमूद केलं पाहिजे. जर 20,000 इमारतीमध्ये आपण 20-20 फ्लॅट आहेत असं जरी म्हटलं तरी 4 लाख फ्लॅटसाठी 5 लाख फ्लॅटसाठी याचा फायदा होणार आहे. जवळजवळ 20 एक लाख लोकांना याचा फायदा होणार आहे आणि त्याच्यामुळं लोकांना जी बँकेची लोन मिळत नव्हती, खरेदी विक्री करता येत, पुनर्विकास करता येत नव्हता, या सगळ्या गोष्टी मुंबईकरांसाठी कालपासून खुल्या झाल्या. 20 ते 25 लाख मुंबईकरांना, मराठी माणसाला ह्याचा न्याय मिळालेला आहे आणि त्याच्यामुळे या लक्षवेधीचं उत्तर खरं तर कालच माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेलं आहे.
मुरजी पटेल.
लक्षवेधी अध्यक्ष महोदय, एक मिनिट.
मुदतवाढ जी आहे या अभय योजनेसंदर्भात ती 31 तारखेला संपते डिसेंबरला, तर ती एक वर्षासाठी मिळेल का वाढून? कारण याचा फायदा जे कालचं निवेदन होतं त्याच्यात तो नव्हता.
कार्यवाही केली जाईल.